ऑफिसला जायला उशीर होतोय आणि प्राची अजून पण तयारच होते. प्राची, किती वेळ
झालं.
झालं?
केस विंचरायचं ना जरा.
चलो, good morning and welcome back to our YouTube channel.
So आम्ही झालो आहे रेडी, कारण काय जसं तुम्ही बघितलं असेल आमची लडाख ट्रिप झाली आणि त्याच्यानंतर ऑफिस रुटीन स्टार्ट झालंय आणि बरेच दिवसांनी व्हिडिओ तुमच्याकडे येतोय. जसं मध्ये बराच गॅप झालेला आहे आणि त्याचं रिझन असं पण आहे की आम्ही एवढ्या दिवस झालं सुट्टी होती, त्यामुळे सगळं काम पेंडिंग होते आणि घरातले सुद्धा कामं होती.
Correct, pending, yes.
आणि जर तुम्हाला माहितीच आहे की एकदा आपण ट्रिपवरनं आल्यानंतर बायकांना किती जास्त काम असतं ते.
असं असं काही नाही, मला पण खूप कामं होती.
प्लीज,
माझी बॅग अजून खाली झाली नाही, त्यातले कपडे अजून काही काढले गेले नाही, भरपूर गोष्टी आहेत.
म्हणजे आमच्या रूम मध्ये तर एवढा पसारा आहे ना की तुम्ही विचारच नाही करू शकत, एवढा पसारा झालेला आहे. मेन त्याचं मेन कारण आहे ते आहे पाऊस.
पाऊस ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवेल ना, आमच्या बाल्कनीमध्ये अजून पण जीन्स वाळतच नाही, तीन दिवस झाले. पाऊसच एवढा जोरात आहे की बिलकुल पण जीन्स
आणि मुंबईमध्ये हाय अलर्ट दिलेला आहे, रेड अलर्ट, रोज रेड, ऑरेंज, येलो, रोज काही ना काही अलर्ट्स आहेत.
काय ना काय चालू आहे.
त्याच्यामुळे ऑफिस आम्हाला जाता सुद्धा येत नाहीये. आणि रोज असं होतं की आम्ही रेडी होतो ऑफिसला जाण्यासाठी, सगळं रेडी होतो आणि त्याच्यानंतर अशी न्यूज होते की नाही पाणी भरलंय वगैरे वगैरे, असं असे काही न्यूज होते आणि त्याच्यामुळे आम्हाला थांबावं लागतं. आणि त्यामुळे धड घरातली पण कामं होत नाहीयेत ना धड ऑफिसची पण कामं होत नाहीयेत.
तर आज म्हणजे आम्ही दोघं पण चाललोय ऑफिसला आणि मी प्राचीला घनसोलीला ड्रॉप करणार आहे आणि त्याच्यानंतर मी माझ्या ऑफिसला जाणार आहे.
विचार केलेला की आज थोडासा पाऊस थोडासा नॉर्मल झालाय, सो आज आपण जाऊ शकतो, सो म्हणून आम्ही आता निघणार आहोत. आणि त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, जे की मी ऑफिस जाण्यासाठी आज जास्त एक्सायटेड आहे. त्याचं कारण असं आहे की मी घेतली आहे नवीन बॅग ऑफिससाठी. ऑफिससाठी नवीन बॅग घेतली आहे, ती घेतली आहे मी Zouk कडून, जे की माझं सगळ्यात फेवरेट ब्रँड आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि ह्याच्या आधी मी जी बॅग वापरत होते ती सुद्धा खूप छान होती आणि ती आहे सुद्धा, पण ती बॅकपॅक आहे आणि ती मला थोडीशी छोटी पडायला लागली आता, कारण काय माझं पावसाळ्यामुळे सामान वाढलेलं आहे, माझं सामान ठेवावं लागतं. सो त्यासाठी मी माय एक ऑफिस बॅग शोधत होती, अशी जी स्पेशियस पण असेल, जी एकदम अशी डिझायनर वेअर सुद्धा दिसेल आणि ती ऑफिससाठी एलिगंट सुद्धा दिसेल. सो अशी बॅग मी शोधत होते ऑफिस वेअरसाठी आणि ती मला एक बॅग मिळाली आहे, जे की Zoukचं न्यू लॉन्च आहे, जे की आहे ऑफिस बॅग. आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रिंट्स अवेलेबल होते.
पण मी मंडाला प्रिंट सिलेक्ट केलं आहे. जसं तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मला इंडियन कल्चर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात आणि झूकच्या सगळ्यात ज्या प्रिंट आहेत त्या इंडियन कल्चरशी रिलेटेड आहेत. प्रिंट्स खूप फेमस सुद्धा आहेत आणि खूप वेगवेगळ्या स्टेटला बिलॉंग करतात. सो मी ही एक मंडाला प्रिंटवाली बॅग मागवली आहे माझ्यासाठी, जी की खूप एलिगंट, सुंदर आणि अफोर्डेबल सुद्धा आहे मेन म्हणजे, आणि स्पेशियस. स्पेशियस म्हणाल तर हिला इकडे चेन दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यासाठी कंपार्टमेंट दिलेले आहेत. म्हणजे लॅपटॉप ठेवण्यासाठी, पुन्हा तुमची वॉटर बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा एक स्पेस दिलेला आहे. आणि आपल्या ज्या ऑफिसला जा-, गेल्यानंतर एक्स्ट्रा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या ठेवण्यासाठी सुद्धा स्पेस दिलेला आहे. तर मी आता ठेवते. हे बघा, माझं एवढं सगळं सामान आहे आणि एवढं सगळं सामान मला ह्याच्यामध्ये फिट करायचं आहे. सो फर्स्टली माझा laptop, then water bottle, then माझं वॉलेट, पेन, माझी बुक, आणि एवढं सगळं ठेवून पण मला असं वाटतंय की खूप जागा वाचणार आहे. Then अजून एक माझं वॉलेट ज्याच्यामध्ये मी कॅश कॅरी करते, जे की झूककडूनच <laughs> घेतलेलं आहे मी. Then माझी power bank, then my go to lipstick, अजून एक हे माझं वायरचं एक आहे, then माझा I D card and yes AirPods. So अशा प्रकारे मी एवढं सगळं सामान भरलंय, तरी तुम्ही बघाल तर अजून खूप जागा बाकी आहे आणि वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये मी ठेवलेलं आहे, त्यामुळे ते खूप मस्तपैकी अरेंज झालंय. And I am good to go. Yes, आणि अजून एक गोष्ट म्हणजे हिला बॅक साईडला झिप सुद्धा आहे, तर तुम्हाला जर एक्स्ट्राच्या कुठल्या गोष्टी ठेवायच्या असतील तर आपण त्या सुद्धा कॅरी करू शकतो. खूप स्पेशियस, खूप सुंदर अशी बॅग मी झूकडनं मागवलेली आहे, झूकच्या वेबसाईटवरनं मागवली आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि जसं मी बोलले, यांच्याकडे वेगवेगळे प्रिंट्स, वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि मेन म्हणजे प्राऊडली इंडियन ब्रँड आहे, व्हीगन आहे आणि मी खूप खुश आहे की मी ही बॅग ऑर्डर केली आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन व्हिजिट करू शकता. त्यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, त्याच्यातून चूज करू शकता. लिंक तुम्हाला पाहिजे नसेल तर मी ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल आणि तुम्ही जर माझा coupon code यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा टेन पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तो coupon code मी इथे स्क्रीनवरती मेन्शन करेल आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. सो do checkout आणि लवकरात लवकर तुमच्या हँडबॅग्स ऑर्डर करा. छान दिसतं ना बॅग?
खूप छान, खूप छान.
माझं खूप आवडले. मला कधीपासून मंडाला डिझाईन घ्यायची होती, ती फायनली मी ऑर्डर केली.
अँड अँड खूप ॲक्च्युली खूप युनिक आणि छान डिझाईन दिसते ती आणि खूप सूट करते.
आणि मेन म्हणजे ना मला असं पाहिजे होतं की जेव्हा जेव्हा ऑफिसला इंडियन वेअर करते ना त्यावेळेला मला अशी बॅकपॅक घेऊन जायला नाही आवडत. सो हे एक बेटर ऑप्शन आहे आणि ह्याच्या सगळ्या गोष्टी मेन म्हणजे ऑक्युपाय होत आहेत.
आता आम्ही निघालोय ऑफिसला जायला आणि ऑफिस ज्या दिवशी असतं ना, म्हणजे ज्या दिवशी ऑफिसला जायचं असतं, ऑफिस तर रोजच असतं, पण त्यावेळेला एवढी गडबड असते सकाळपासून, म्हणजे आवरायचंय, त्याच्यानंतर सूरज आवरायचं असतं, माझं आवरायचं असतं, टिफिन पॅक करायचं असतो. आई मोस्टली टिफिनचं सगळ्या गोष्टी करतात. सो त्याच्यामुळे मला एवढा टिफिन बनवायचा कधीच आजपर्यंत लग्न झाल्यापासून त्रास नाही झालेला आहे, कारण का आईच नेहमी आमच्या दोघांना सुद्धा टिफिन बनवून देतात. तर माहिती असेल की सूरजचं ऑफिस आहे ते आहे गोरेगावला आणि माझं जे आहे ते आहे घनसोलीला, म्हणजे ठाणे साईडला जाताना. सो जेव्हा जेव्हा मी असते तेव्हा तेव्हा सूरज पवई साईडहून जातो त्याच्या ऑफिससाठी आणि मला पहिले ड्रॉप करतो आणि त्याच्यानंतर तो पुढे जातो.
पाऊस पण सुरू झालाय भयानक, तुम्ही बघू शकता पुढे. इनफॅक्ट साईडने पण तुम्हाला दिसेलच, पाऊस जोरदार चालू झालाय, पूर्ण फॉग होत चाललंय गाडीमध्ये. अँड आज वाट लागणार आहे माझी, मला जास्त लांब जायचं म्हणून माझी वाट जास्त लागणार आहे, बट ठीक आहे, तरी एवढा नाहीये जेवढा दोन दिवसापासून आहे. खूप खूप भयानक. आणि मुंबईमध्ये स्पेशली अंधेरी साईडला वगैरे खूप खूप जास्त पाणी भरतंय.
त्या बाबतीत नवी मुंबई साईड थोडीशी बेटर आहे, कारण का नवी मुंबईमध्ये जास्त पाणी भरत नाही है ना,
हा, इकडे थोडं ड्रेनेज सिस्टम चांगला ठेवला आहे नवी मुंबईमध्ये, वेल प्लॅन्ड आहे म्हणून.
वेल प्लॅन्ड आहे ना,
जेव्हा पाणी भरतं तेव्हा कमीत कमी मला जायला ऑलमोस्ट थ्री आवर्स लागतात म्हणजे ऑफिसमध्ये पोचायला, आणि त्याच्यामध्ये पण जर कुठे ट्रॅफिक लागला तर वेळ वाढत जातो अँड खूप हेक्टिक होतं, कारण की ऑफिसमध्ये गेल्यावरती पण मीटिंग्स असतात, बऱ्याच गोष्टी स्केड्युल्ड असतात, आणि जर एकदा तुमचं दिवस ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर उशिरा सुरू झाला ना की सर्वच गोष्टी उशीर होत राहतात, आणि मग तसंच मग रात्री निघायला पण उशीर होतो.
Same goes for me. ह्याला तरी गाडीने यायचं असतं, येताना मला ट्रेननी यावं लागतं. तसंच्या वेळात ट्रेन म्हणजे एवढी लेट असते की खूप त्रास होतो. पण आता आम्ही म्हटलं किती दिवस झाले गेलं नाही आणि आज मला स्पेशली जायचं होतं माझ्या नवीन बॅगसाठी,
<laughs>
म्हणून आम्ही निघालेलो आहे. आणि थोडासा पाऊस कमी जास्त आहे, सो पोचून जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. माझ्यासोबत जसं प्रत्येक वेळेला का होतं मला हे समजत नाही की ज्या दिवशी मला ऑफिसला जायचं नसतं तेव्हा मला ऑफिसला जावं लागतं आणि ज्या दिवशी मला ऑफिसला जायची इच्छा असते त्यावेळेला असं काहीतरी होतं, ह्याच्यामुळे झालंय, सगळं ह्याच्यामुळे झालंय.
माझ्यामुळे नाही झालं अनफॉर्च्युनेटली. आम्ही निघालो आहे अँड आता आम्ही परत घरी चाललो आहे, कारण की आता जस्ट ऑफिसमधून ईमेल मेसेज आला आमच्या की मुंबईमध्ये पाणी खूप जास्त भरलेलं आहे, सो जे जे लांबून येत आहे त्यांनी प्लीज ट्रॅव्हल नका करू आणि वर्क फ्रॉम होम करा, असे इन्स्ट्रक्शन आले, कारण की रेड अलर्ट डिक्लेअर केलेला आहे.
खूप वरती आलेला.
नंतरच मी प्राचीला सुद्धा विचार म्हणजे बोललो की तू फोन करून विचार आधी की जाण म्हणजे बाकी लोक तरी गेलेत का,
अँड मी कन्फर्म केलंय तर मग असं त्यांनी सांगितलं की कोणीच येत नाहीये, कारण काय ऍक्च्युअल मध्ये पाऊस खूप आहे, ट्रेन्स वगैरे लेट आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. सो त्यामुळे बरेच लोकांनी कॅन्सल केले ऑफिसला जाणं आणि आज आम्हाला दोघांना सुद्धा आता परत घरी जावं लागतंय.
बट ठीक आहे, म्हणजे I am happy की Instead of ट्रॅफिकमध्ये फसण्यापेक्षा आणि सर्व गोष्टी उशीर होण्यापेक्षा घरी थांबून जास्त काम होईल.
Yes, actually.
बऱ्याच गोष्टी अशा आहेत की घरून पण होऊ शकतात. तर ऑफिस म्हणजे ऑफिसवाले त्या गोष्टी समजतात आणि त्यामुळे एवढं फ्लेक्सिबल.
आणि ह्याच्यामधनं एकच म्हणजे आहे आमचा मेसेज देण्याचा हेतू की तुम्ही जर गरज नसेल तर घरातनं बाहेर पडू नका. हे सगळ्यांसाठीच आहे, ऑफिसवाल्यांसाठी असं नाहीये की सगळ्यांसाठीच आहे. गरज नसेल तर बाहेर नका पडू, कारण का ऍक्च्युअल मध्ये जर गव्हर्नमेंट रेड अलर्ट देते, ऑरेंज अलर्ट देते तर नाही पडलं पाहिजे. सेफली घरी थांबलं पाहिजे. लाईफ रिस्क मध्ये टाकण्याचा काहीच अर्थ नाहीये.
ऍक्च्युली अर्थ नाही आहे. आणि जर
म्हणून आम्हाला जसं कळलंय तसं आम्ही लगेच युटर्न घेतलाय आणि आता आम्ही निघतोय.
रिटर्न रिटर्न आलोय, म्हणजे रिटर्न पोचतोय आम्ही. So whenever there is a mismatch, it ideally doesn't flow. So a particular loan is having suppose ten conditions and पाऊस आला आहे जोरात, जोरदार पाऊस पडतोय,
झालं ना, परत आलो.
मज्जा.
काम आहे मला अजून, काम संपलं नाही अजून, अजून एक दीड तास. आईंची गणपतीची आणि श्रावणाची तयारी सुरू झाली आहे.
हम्म. अं, तर ह्या आहेत फुलवाती आणि ह्या आहेत समईच्या वाती. तर आता बेलवात करायची मला श्रावण सोमवारी, दर सोमवारी मी लावते. तरी असं सूत काढून त्या बेलवाती करायच्या असतात
कापसापासून काढताय ना तो?
कापसापासून. हां, आणि आता याची वात कशी करायची ते दाखवते. बेलवात म्हणजे हे दोन ते असं तीन पदर घ्यायचे, हे कट करायची आणि असे ह्या अशा सव्वाशे वाती केल्या की ते बेलवात होते. मग ती श्रावण सोमवारी लावतात.
मग असे शंभर करणार, सव्वाशे.
सव्वाशे, हां, सव्वाशे अशा वाती करणार आणि मग त्याच्यासाठी असं सूत काढावं लागतं. तर हा गावचा शेतातला कापूस आहे. तर मग तो घरी आला, त्याच्यातली सरकी असते ती काढायची, त्याला क्लीन करायचं. शेतातला असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप कचरा असतो, मग तसं साफ करून डब्यात भरून ठेवायचा आणि जेव्हा वेळ मिळेल तसं करायचं. तर हे आता बेलवाती चालू आहेत. तर हे असं एवढं सूत काढून ठेवलं आहे.
हम्म.
सो आजचा दिवस खूप कामातच गेलेला आहे. रात्रीचे अकरा वाजलेत, काम भरपूर होतं दोघांना पण. प्राचीने आत्ताच लॅपटॉप ठेवला आहे, मी पण आत्ताच लॅपटॉप ठेवला आहे. अँड प्राचीने आता मला नवीन कामाला लावलेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार प्राची मला काय काम करवणार आहे आणि रात्रीच्या अकरा वाजता पण हे काम करतं का ते पण सांगा मला.
सो आता प्राची मला लावते बॅग अनपॅक करायला आणि सर्व सामान काढून कोणते कोणते कपडे धुवायला. आणि हे त्याच बॅग आहे ज्या मी लडाखला ले नेल्या होत्या. अँड
हे अजून पण पसारा बघा या रूम मध्ये, हा अजून पसारा असाच आहे, कारण काय वेळच नाही मिळत आहे आणि वेळ नाही मिळत जास्त की पाऊस पण थांबत नाहीये.
हम्म.
सो त्याच्यामुळे जे कपडे घातलेले चांगले ते पा म्हणजे आपल्या लोकांचं असं असतं ना की कुठल्याही गोष्टीला कलर लागू शकतो, ह्याचा कलर त्याला नाही लागला पाहिजे म्हणून वेगवेगळे धुवायचे, म्हणून असं करून सगळे कपडे राहिले. आणि हे एवढ्या दोन तीन बॅगांचे कपडे मला धुवायचे अजून. ते अर्धे कपडे मी धुतले पण ते अजून वाळलेले नाहीये. बर्थडेचे कपडे अजून पण तसेच बाकी आहेत धुवायचे. घरातलं म्हटलं की म्हणजे दोन्ही कामं जेव्हा असतात तेव्हा घरातलं पण करावं लागतं, बाहेरचं पण करावं लागतं. आणि एक जे काम असं बोलते जे मी चूज केलंय करण्यासाठी, जे की व्हिडिओ बनवायचं किंवा YouTubeवरती व्हिडिओ टाकायचं, सो ते सुद्धा करावं लागतं. सो it is hectic पण ठीक आहे. सो आता मला काय माहिती किती वेळ लागणार आहे हे सगळं आवरायला, बट मी विचार करते की आज ॲटलिस्ट हे सगळं थोडं तरी आवरू, जे सामान आहे ते ठेवून देऊ. सो तुम्हाला पण असं होतं का, म्हणजे तुम्ही कुठल्या ट्रिपवरनं जाऊन आले आणि आल्यानंतर तुम्हाला <laughs> की आल्यानंतर असं रिलॅक्स करण्यापेक्षा तुम्हाला लगेच कामांवरती जावं लागतं, तुमचं जे तुमचं वर्क शेड्यूल आहे ते फॉलो करायला लागतं आणि प्लस आल्यानंतरचे कपडे धुण्याची पण कामं तुमच्या मागे लागतात. सो असं तुमच्यासोबत पण होतं की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कपडे आवरता आवरता एक कॉन्व्हर्सेशन चालू होतं आमचं की म्हणजे ॲक्च्युली जे म्हणजे आम्हाला वाटतं की नाईन टू फाय हा जॉब असतो,
वर्क फ्रॉम होम चालू झाला तेव्हापासून तर it is not at all nine hours.
मग ते नऊ तासापेक्षा जास्तच होतं.
<laughs>
आणि असं म्हणजे मला नाही वाटत बँक सोडून दुसरं, म्हणजे मी पण बँकमध्येच आहे, पण बँकवाल्यांचं पण हो.
मी नाही, बँकवाल्यांना पण नाही, ट्रूथवाला सुद्धा नसतं.
तर असं मी पण ऐकलंय की बँक्समध्ये पण ते बोलण्याची गोष्ट आहे, कोणाचाच नाईन टू फाय जॉब नसतो.
आणि कुठलंच काम छोटं नाहीये किंवा इझी नाहीये असं नाहीच बोलू शकत की हे इझी आहे ते इझी आहे.
खरंच खरंच खरंच.
घरातलं पण तेवढंच महत्वाचं असतं, बाहेरचं पण तेवढंच महत्वाचं असतं आणि व्हिडिओ बनवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं.
को
आणि मला कधी कधी असं वाटतं मी तिन्ही कामं करतेय.
आणि कोणाचंच असं आपण बोलू नाही शकत की कोणी छोटं काम करतं किंवा मोठं काम, सर्वांच्या कामाचं महत्त्व आहेच. And hats off to Prachi. Prachi खरंच तीन गोष्टी मॅनेज करणं is very difficult. आणि मला हे खूप प्राऊडली सांगावं वाटतं की प्राची खूप व्यवस्थित हँडल करते. आणि टू बी ऑनेस्ट, YouTube बोला किंवा इंस्टाग्राम बोला, आमचं दोघं हँडल जे आहे ते पूर्णपणे पूर्णपणे प्राची हँडल करते व्यवस्थित. आणि ते पण कुठेच काही असं हे नाही, कुठेच म्हणजे कमतरता नाही. ॲक्च्युली YouTubeचं आमचे व्हिडिओज कमी पडतात, कारण की अ, वेळ अनुसार
वेळ नाही मिळत आहे. आणि आजकाल असं झालंय की काम सुद्धा खूप आहे, म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये तरी लिटरली खूप काम असतं, त्यामुळे मला घरात सुद्धा एवढं कंट्रीब्युशन नाही देत आहेत. पण लकीली आई चांगल्या आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत, त्याच्यामुळे मला एवढं कंट्रीब्युशन नाही जरी दिलं तरी ती एक बाजू सांभाळली जाते.
खरंच.
पण तरी सुद्धा ते सोडून सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप कामं असतात. ज्यांचं लग्न झालंय आणि जे लोक ह्या सगळ्या ड्युटी सोबत करतात त्या बायकांना खरंच हॅट्स ऑफ आहे. बाय बरेच लोक असतात जे जेवण सुद्धा स्वतः बनवतात, घरातली कामं सुद्धा स्वतः करतात आणि ऑफिसला सुद्धा स्वतः जातात आणि परत आल्यानंतर जेवण बनवतात. सो हे सगळ्या गोष्टी करणं खूप म्हणजे हॅट्स ऑफ की तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करतो.
खरंच आणि सिम्पल नाही आहे.
आणि एका स्त्रीला ती असं मला असं वाटतं ती एक शक्ती दिलेली असते देवानी, सगळ्या गोष्टी करायची, सगळ्या गोष्टींना फेस करायची. सो त्यामुळे ते होऊन जातं, असं नाहीये खूप डिफिकल्ट आहे असं नाहीये, बट आपण प्रयत्न करतो, मॅनेज करतो. सो खूप मोठी गोष्ट आहे.
आणि मी पण थोडं थोडं सपोर्ट करतो की थोडं थोडं.
हा हा सूरज करतो. सूरज तर म्हणजे तो सपोर्ट, फॅमिली सपोर्ट पण इम्पॉर्टंट असतो, त्याच्याशिवाय काहीच नाहीये. मला बरेच लोक इंस्टाग्रामवरती सुद्धा विचारतात की तू कसं काय मॅनेज करते एवढ्या सगळ्या गोष्टी. सो माझं हेच आन्सर असतं की फॅमिली सपोर्ट मेन आहे, फॅमिलीचा सपोर्ट आहे म्हणून ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी मॅनेज होतात.
ॲक्च्युली
समोर दिसताना असं दिसतं की मीच एकटी गोष्ट सगळ्या करते, बट त्याच्या मागे सगळ्यांचा हात आहे.
बट नाही, हां, सर्वांचा हात असतो, खरी गोष्ट.
सूरजचा आहे, आईंचा आहे, पप्पांचा आहे, सगळ्यांचा सगळ्यांचा हात आहे.
तर मग अ, याच कॉन्व्हर्सेशनमध्ये प्राचीने एक असा मुद्दा उचलला की या सर्व गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा एक गोष्टमध्ये जर फोकस केला तर किती बेटर होईल. मग अ, मग ती
म्हणजे कधी कधी मला असं वाटतं, कारण काय की जर मी एकाच कुठली, आता माझं असं झालंय की मी सगळ्या गोष्टींच्या मागे पळतीये, तर मी जर एकच गोष्ट ती करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये माझं चांगलं म्हणजे काय I don't know की कसं होईल काय होईल, पण मी असा विचार करत होती की मी एक तर जॉब सोडते आणि YouTubeवरती फोकस करते, किंवा मी youtube सोडते आणि जॉबवरती फोकस करते. So it's just a discussion सूरजचं आणि माझं
असं आहे की Prachi is very passionate about, तिला बोलायला, तिला अँकरिंग करायला आवडतं. सो तेच तिला आवडतं जे ती करते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की youtube तरी तिने सोडावं नाही. I I am not sure की म्हणजे youtube जर्नी पुढे कशी होते, काय होते. जॉबचे पण वेगळे बेनिफिट्स आहे, फॉर शुअर वेगळे बेनिफिट्स आहेत, चांगले बेनिफिट्स आहे. पण या गोष्टीला पण जर चान्स दिला तर ही पण खूप ग्रो होऊ शकते.
डिस्कशन पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की काय करू शकतो, कसं होऊ शकतं. म्हणजे मी सोडलं पाहिजे नाही सोडलं पाहिजे हा खूप पुढच्या गोष्टी आहेत. पण मला कधी कधी असं वाटतं की मी जर जॉब सोडला आणि ह्याच्यावरती फोकस केलं तर ह्याच्यावरती जास्त ग्रो होऊ शकते. असं वाटतं की जॉब आणि हे करून मी थोडीशी अजून मेहनत घेतली तर दोन्ही सुद्धा गोष्टी मॅनेज होतील शकतं.
Everything is possible. आत्तापर्यंत करतच आलो आहे आणि मला असं वाटतं थोडा हातभार मी जरी वाढवला तरी गोष्टी अजून सुधरू शकतात.
ऑब्व्हियसली मी जॉब नाही सोडू शकत, पण एक टाइमला येऊन जर मला असं वाटलं की सोडला पाहिजे तर why not, म्हणजे विचार करू शकतो त्या गोष्टीचा. बट त्यासाठी तेवढा बेस पण प्रॉपर झाला पाहिजे, त्या पोझिशनला पण पोचलं पाहिजे की जॉब सोडून एवढा मोठा स्टेप घेणं गरजेचं आहे नाहीये काय माहिती.
करेक्ट.
बट let see, म्हणजे असा एक टॉपिक निघालाय म्हणून त्याच्यावरती बोलतोय. तुम्ही जेव्हा दोन दोन तीन तीन गोष्टी एका टायमाला सांभाळता ना तेव्हा ते it is very difficult, but it is not impossible.
हां, तर
तुम्ही ऐकले असतील आमचे थॉट्स आता, तर हा फक्त विचार आहे. I don't know की किती होणार आहेत किती नाही होणार आहेत, आणि जोपर्यंत माझ्याकडनं होणार आहे तोपर्यंत मी ऑब्व्हियसली करणारच आहे. असं नाही आहे की मी सोडून देईल, बट एखादा मनात विचार आला म्हणून तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुमचे व्ह्यूज काय आहेत ह्याच्यावरती ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. अँड येस, सकाळी मी तुम्हाला जी बॅग दाखवली जी मी ऑफिसला घेऊन गेली होती ती तुम्हाला कशी वाटली, आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर माझा coupon code यूज करायला विसरू नका. जो coupon code आहे तो मी ते स्क्रीनवरती सुद्धा मेन्शन करेल, सो that तुम्हाला टेन पर्सेंट एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. आणि वेबसाईट आणि सगळ्या लिंक्स ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
सो आजचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.
Till then bye, good night and keep smiling.